सध्या मराठवाड्यामध्ये अशी बिकट परिस्थिती शेतकऱ्यांची चालू आहे. अतिवृष्टीमुळं मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकाचं शेतकऱ्याचं नुकसान हे झालेलं आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत ही शासनाने दिली पाहिजे. हेक्टरी पन्नास हजार रुपये सुद्धा मदत या ठिकाणी कमी आहे, कारण शेतकऱ्यांचं अतोनात या ठिकाणी नुकसान मराठवाड्यामध्ये झालेलं आहे. त्याचप्रमाणे सोलापूर असो, धाराशिव असो, नांदेड, लातूर, बऱ्याच अशा विविध जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं हे नुकसान झालेलं आहे. काही लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, त्या ठिकाणी त्यांना राहण्याची व्यवस्था नाही आहे. शेतकऱ्यांची अवस्था अशी बिकट झालेली आहे की त्यांना आता मदतीची गरज आहे, आर्थिक मदतीची. त्यांना या ठिकाणी घरात पाणी शिरल्यामुळं खाण्याची व्यवस्था होत नाही आहे, खाण्यापिण्याच्या सुविधा त्या ठिकाणी मिळत नाही आहे. लहान लहान लेकरं त्या ठिकाणी असल्यामुळं त्यांच्या घराचं सुद्धा त्या ठिकाणी पुराच्या पाण्यामुळं सगळं पूर्ण घर सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. याच्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा हा पूर्ण महाराष्ट्रानं द्यायला आवश्यक आहे. कुठे गेले ते ॲक्टर लोक जे मोठमोठे आपल्याला म्हणतात की आपल्या थिएटरमध्ये जाऊन मूवी पहा, हे पहा, ते पहा. आज तुम्ही कुठं आहेत? आज मराठवाड्याला गरज आहे प्रत्येक ॲक्टर लोकांची, राजकारणी लोकांची. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं या ठिकाणी मदत केली पाहिजे. एन डी आर एफ आणि एस डी आर एफ तात्काळ शासनानं या ठिकाणी शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी, त्यांना राहण्याच्या सुविधा द्यावा. प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी त्यांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. गुरंढोरं हे पूर्णतः पुराच्या पाण्यामध्ये वाहून दिले गेलेले आहेत. त्यांना सुद्धा वेगळी मदत या ठिकाणी गुराढोरांना दिली पाहिजे. घरगुती जे सामान आहे त्याच्यासाठी वेगळी मदत दिली पाहिजे. शेती पिकाचं जे नुकसान झालेलं आहे हेक्टरी पन्नास हजाराच्या पुढं या ठिकाणी राज्यातील शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे. आणि शेतकऱ्यांना जी जे आता सध्या पंचनामे करतात, शेतकऱ्याचे पंचनामे न करता ओला ओला दुष्काळ या ठिकाणी जाहीर करून सरसकट मदत या ठिकाणी दिली पाहिजे. तुमच्या समोरच या ठिकाणी दिसत आहे की शेतकऱ्यांचं किती अतोनात मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. शेतकरी आता संकटात सापडलेला आहे. भूम, वाशी, परंडा, कळंब अशा बऱ्याच लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा बऱ्याच या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पूर आलेला आहे, अतिवृष्टी आलेला आहे. सध्या जोरदार पाऊस चालू आहे. लोकांचे खाण्याचे वांदे सुद्धा या ठिकाणी होत आहे. व कापूस असो, सोयाबीन असो, इतर पिकं पूर्ण पाण्याखाली बुजलेली आहेत, गेलेली आहेत. आता ते फळ सुद्धा त्या ठिकाणी लागणार नाही. शेतकऱ्यांचा या ठिकाणी विचार करता हेक्टरी पन्नास हजाराच्या पुढं शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत दिली पाहिजे. बाहेरच्या राज्यामध्ये म्हणजे हिमाचल प्रदेश व उत्तराखंड, त्याच्यानंतर पंजाबमध्ये पी एम किसान योजनेचा जो एकवीसवा हप्ता तीन राज्यामध्ये या ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील सुद्धा शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता तात्काळ जमा करण्यात यावा. त्या ठिकाणी सुद्धा पूर परिस्थिती निर्माण झाली होती. या पूर परिस्थितीचा आढावा लक्षात घेता त्या ठिकाणी पी एम किसान योजनेचे दोन दोन हजार रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यात सुद्धा या ठिकाणी आता अतिवृष्टी चालू आहे, पूर परिस्थिती चालू आहे, शेतकऱ्यांची परिस्थिती हालाकीची आहे. या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता तात्काळ देण्यात यावा असं मी Tech marathi raghu YouTube channel करून आवाहन करतो. शेतकरी बांधवांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. गुरं ढोरं, घरातलं घरगुती साहित्य या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. आता त्या माता माऊलीनं त्या घरामध्ये कसं राहायचं, काय करायचं? समजा पूर जरी वाहून गेला तर त्यांना कमीत कमी महिने दोन महिने ते घर सावरायला लागतील. त्यांच्याकडे आता पैशाची आर्थिक मदत देणं गरजेचं आहे, घरगुती सामान देणं गरजेचं आहे. शासनानं वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी पाहून वेगवेगळ्या पद्धतीनं मदत केली पाहिजे. एका कुटुंबाला, शेतकऱ्याला कमीत कमी एक लाख रुपयाची तरी मदत या ठिकाणी केली पाहिजे, जेणेकरून त्याला आधार मिळेल. त्याचे गुरं ढोरं, घरगुती साहित्य या ठिकाणी जे वाहून गेलेलं आहे थोडं त्याला आर्थिक मदत मिळेल. या ठिकाणी शासनानं एक लाख रुपयाची मदत या ठिकाणी शेती पिकाचं नुकसान आणि घरगुती सामान किंवा इतर काही गोष्टींसाठी या ठिकाणी एक लाखाची मदत सध्या तरी प्रत्येक कुटुंबातील शेतकऱ्यांना शासनानं सध्या दिली पाहिजे. त्याच्यानंतर या ठिकाणी हेक्टरी पन्नास हजार रुपयाच्या पुढं शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी मदत दिली पाहिजे. शेतकरी सध्या आता या ठिकाणी संकटात आहे. त्याचं स्व त्याचं सोयाबीन, कापूस, तूर जे काय असं शेती पिकाचं जे नुकसान आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. केंद्राची मदत सुद्धा या ठिकाणी तात्काळ तुम्ही रिलीज करा. राज्य शासनाने बावीसशे पंधरा कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केलेले आहेत आणि काही जिल्ह्यामध्ये वर्ग सुद्धा होत आहेत, पण ही मदत अपुरी आहे. एवढ्या मदतीनं शेतकऱ्यांचं काहीच होणार नाही. कमीत कमी या ठिकाणी तुम्ही भरपूर कितीतर कोटी रुपये मंजूर करा शेतकऱ्यांना. आता शासनानं शेतकऱ्यांना केंद्राचा आणि राज्याचा मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा देणं गरजेचं आहे. तात्काळ शेतकऱ्यांना मदत द्यावी हीच अपेक्षा. पंचनामे न घेता सरसकट शेतकऱ्यांना मदत दिली तर नक्कीच शेतकरी तुमचं आभार मानेल आणि या ठिकाणी वेळेत आणि तात्काळ राज्य शासनाने, केंद्र शासनाने मदत करावी हेच मी Tech marathi raghu YouTube चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो.